नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर कर्मचाऱ्यांना मिळणार NPS प्रमाणे कर लाभ, एकीकृत पेन्शन योजनेला प्रोत्साहन देण्यासाठी निर्णय, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता कर्मचाऱ्यांना कशा पद्धतीने NPS प्रमाणे कर लाभ मिळणार आहे व एकीकृत पेन्शन योजनेला प्रोत्साहन देण्यासाठी काय निर्णय झालेला आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, कर्मचाऱ्यांना मिळणार NPS प्रमाणे कर लाभ, एकीकृत पेन्शन योजनेला प्रोत्साहन देण्यासाठी निर्णय. बघा अपडेट काय सांगतोय. एकीकृत पेन्शन योजनेमध्ये म्हणजे APS, UPS यामध्ये सहभागी झालेल्या कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय पेन्शन प्रणालीप्रमाणे म्हणजे NPS हे कर लाभ देण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला आहे. UPS योजनेला प्रोत्साहन देण्यासाठी सरकारने हा निर्णय या ठिकाणी घेतला आहे. वित्त मंत्रालयाने शुक्रवारी जारी केलेल्या एका निवेदनात म्हटले आहे की या केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी सेवानिवृत्ती सुरक्षा ही अधिक मजबूत करण्याच्या दिशेने टाकलेले हे एक पाऊल आहे. UPS हा NPS प्रमाणेच एक पर्याय असल्यामुळे UPSलाही NPS प्रमाणे सर्व कर लाभ देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. ही तरतूद दोनही योजनांच्या संरचनेत समानता निश्चित करते, तसेच UPSची निवड करणाऱ्या कर्मचाऱ्यांना पुरेसा कर दिलासा देते. बघा, OPS ते UPS via NPS. जुनी पेन्शन योजना म्हणजे OPS म्हणजे ओल्ड पेन्शन स्कीम जानेवारी 2004मध्ये करण्यात आली होती. त्यानंतर सरकारी कर्मचाऱ्यांसाठी NPS ही योजना आणण्यात आली. तिला कर्मचाऱ्यांकडून मोठ्या प्रमाणात विरोध झाल्यामुळे UPS ही योजना आणण्यात आली. सूत्रांनी सांगितले की या तरतुदीमुळे योजनेचा स्वीकार करण्यास केंद्रीय कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन मिळेल. वित्त मंत्रालयाने एकूणच 24 जानेवारी 2025 रोजी एक अधिसूचना जारी करून 1 एप्रिल 2025 पासून केंद्र सरकारच्या सेवेत भरती होणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी NPS प्रमाणे UPSचा पर्याय उपलब्ध करून दिला होता. या अधिसूचनेने NPSमधील सरकारी कर्मचाऱ्यांना UPSमध्ये सहभागी होण्याचा एक वेळ पर्याय या ठिकाणी मिळाला आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे, जेणेकरून कर्मचाऱ्यांना NPS प्रमाणे मिळणार कर लाभ, एकीकृत पेन्शन योजनेला प्रोत्साहन देण्यासाठी निर्णय, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.